कसव नल बघा मित्रांनो, नळ स्क्वीड. ही आहे लायला मजनूची जोडी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण नळ फिशिंग करत आहोत, स्क्वीड. आता झोला लावला आहे मी, 3 तासामध्ये झोला लावला आहे. तर बघूया किती नळ येते आणि येतं की नाही माहिती नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मजा येईल. तर वायरी चालू आहेत आता. आणि सगळ्यांनी लावला आहे, सगळेजण वरती झालं. आता बघूया काय ते, दाखवतो तुम्हाला आता डोल वारताना. ते झालं चालू नंबर येतात. तर मंडळी, जाल वरायला गेली सुरुवात.
पुरं मार, पुरं मार.
बरोबर आहे.
जरा जरा.
नाही, नवीन नवीन सारखतं ना.
पुरं मार, पुरं मार.
त्याला बोलू जुनं घे माझं. तुझं नको.
ओ.
बटन दाबाला. देवा. मिनिट आली. मिनिट आली, सर. दिसतात. चालू 2 मिनिटं. बसव. उठव मग द्या. सॉरी रे.
हे गुतला बघ पुंजल. नल बघा मित्रांनो, नल स्क्वीड खरं. मित्रांनो, आपल्याला मावरा आलेला आहे. झोला टाकून आपण भरू, किती आले दाखवतो तुम्हाला. आता झोला टाकू. तर हे बघा मित्रांनो, आपले गाववाले दुसरे डोल वाढतात. मंडळी, नालाचा पाणी असते खराब, त्याच्यामध्ये हात खराब होतात, म्हणून हे पंज घालतो मी. ही बारीक साईज आहे याची. ते रबर पंज घालतो आम्ही, म्हणजे बोटाला पाणी नाही लागत, मग खराब नाही हात व्हायचा आमचा. तर मित्रांनो, आपण आता नल शॉर्टिंग करूया. आणि यांचं पाणी जाम खराब असतंय, म्हणून हाताना जखमा पडतात, म्हणून आपण हे पंज आणलं. जावं घे काहीतरी बोंबीलच आहे. चला आता शॉर्टिंग करून घेऊया. या पण थोडी छोटी साईज आहे, ती नंतर भरू.
बायका बारीक करताना विचार नाही करावा. आता पंजे बारीक घेताना काय विचार करता?
आजी. हा?
आकड्यावर दिवसभर राहील काय? नको करू भाजी.
काय करू? कांदा दाल, दाल बनवते, सांचा कांदा बनवते. हा?
आपल्या मावरा नाही ना, जेवणा चालणार आहे.
तर मंडळी, आपला मावरा निवडून झालेला आहे. आपल्याला सापाट्या नळ आलेला आहे, तर ते आता मारून घेतील न. आपल्याला फ्रायचा मावरा कापायला दिला आहे, तर फ्रायसाठी घेतला आहे हलवं घेतलं छोटं आणि एक चप्पल मासा घेतला आहे. तिघांना उपास आहे, सहा जणांना आहे ह्यो.
आमच्या दादाची बोट.
हा.
चला आता कापून घेऊया. मैं रहूंगा ना तेरे बिना. चला मित्रांनो, चप्पल कसा सोलताना बघूया. त्याचं कपडं काढता आपण आता या. चला मित्रांनो, झोला टाकून घेऊया, मग नंतर मावरा कापू.
चलो चलो चल चलो.
रामकृष्ण हरी.
ये पालगावर.
येऊ दे येऊ दे.
हातात घेतात.
मित्रांनो, आता आपल्याला काहीच मावरा आलेला नाही, एकदम थोडा सहा पाट्या नळ आलेला बस. नेहमी नेहमी पक्का मावरा येई नाही.
परत टाकला.
काल तर अख्खा दिवस फुकाट. काल काहीच नाही आला नाही रे तेच दिवस वाया, म्हणजे एक एक पाटी पण नाही नल.
दिवसभर 20 किलो मारलाय. बोलायला बघ.
ही आहे लैला मजनूची जोडी. चला तर काय येतोय बघू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. झोला टाकलेला आहे आपला, अधुरा काम आहे तो करू त्याला. चपलाचे कपडे काढायचे राहिलेत. चप्पल मासा.
मुंडी फेका. आता याचा असा कपर करायचं, एकदम इझी निघतंय मित्रांनो आणि खावायला पण भारी लागतंय. मार्केटमधून चप्पल घेऊन जा, तोडायला पण सोपं आहे आणि खायला एकदम पापलेटसारखा. चला, पीस पण पापलेटसारखंच करूया. हे बघा मित्रांनो, सेम पापलेट, same same to same पापलेट, टेस्टला पण आणि दिसायला पण. हलवा कापून घेऊया. तर मित्रांनो, आपण एक एक मावरा तोडून घेऊ, दाखवतो सगळा तोडल्यावर.
मंडळी, सगळा तोडून झालाय. शेवटचा हलवा राहिला आपला तोडायचा, तो तोडून घेऊया आणि देऊ त्याच्याला फ्राय बनवायला. चला, धुवून घेऊया मस्त एकदम. घे रे ते. इथं ठेव वरती. तर मंडळी, आपण झोला वारला, मावरा पण निवारला. मावरा दाखवला तुम्हाला किती थोडा आलेला मावरा, जास्त नाही आला. आणि झोला टाकलाय आता. आता परत 3 तासांवरून काय येते बघू. आणि मावरा पण कापून दिला त्याला फ्रायला. त्याला जेवण बनवायला थोडा वेळ लागेल, कारण भाजी वगैरे बनवायची आहे. आता व्हिडिओ इथंच बंद करतोय. थोडा नजारा बघा, पावसाचा दिवस आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर बोटे आहेत फिशिंगला. चला, पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.